नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार 6 नोव्हेंबर 2025. महाराष्ट्रात तुरीच्या दरात काही प्रमाणामध्ये पुन्हा एकदा आपल्याला जबरदस्त वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे 712 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7245 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 1175 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6405 रुपये, सर्वसाधारण दर 6875 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7090 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. हळदी तुरीला आवक आलेली आहे 150 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6570 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6945 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. गजर तुरीला आवक आलेली आहे 80 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर मिळाला 6515 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला 6730 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे तुरीला 48 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर मिळाला 6708 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला 6716 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर. लाल तुरीला आवक आलेली आहे 521 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला 7251 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे 967 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर मिळाला 7095 रुपये क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला 7180 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती. लाल तुरीला आवक आलेली आहे 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6975 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7150 रुपये.